रेशन दुकानदारांना अजित पवारांकडून गिफ्ट, कमिशनमध्ये घसघशीत वाढ, मंत्रालयातील बैठकीत निर्णय. राज्याच्या खेडोपाड्यातील 7 कोटी लाभार्थ्यांना धान्य वाटप करणाऱ्या रेशनधारकांना अर्थमंत्री ajitpawar यांनी मोठं गिफ्ट दिले. शिधा वाटप दुकानदारांच्या कमिशनमध्ये प्रति क्विंटल 20 रुपयांची वाढ करून ते 150 वरून 170 रुपये करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री तथा अन्न व नागरी पुरवठा मंत्री ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. केंद्राची मान्यता असलेल्या आणि नाफेडमार्फत उपलब्ध होणाऱ्या 10 जीवनावश्यक वस्तूंची विक्री शिधा वाटप दुकानातून करण्यास परवानगी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत झालेल्या निर्णयामुळे शिधा वाटप दुकानदारांची अनेक वर्षांची प्रलंबित मागणी पूर्ण झाली असून त्याबद्दल दुकानदारांच्या संघटनांनी आनंद व्यक्त करत उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे आभार मानले आहेत. देशातील 80 कोटी आणि राज्यातील 7 कोटी लाभार्थ्यांना शिधा वाटप दुकानांच्या माध्यमातून स्वस्त अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामांपासून राज्याच्या शहरात गावखेड्यातील शिधा वाटप दुकानांपर्यंत अन्नधान्य पुरवण्यासाठी एक प्रभावी यंत्रणा कार्यरत आहे. ही यंत्रणा अधिक जलद, सक्षम, पारदर्शक, विश्वासार्ह बनवण्यासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा नागरी पुरवठा विभाग प्रयत्नशील आहे. यासाठी स्मार्ट रेशन कार्ड, इलेक्ट्रॉनिक वजन काटे, GPS tracking, live मॉनिटरिंगसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून महाराष्ट्रासाठी उपयुक्त ठरेल अशी खरेदी, वितरण नियंत्रण, देखभाल यंत्रणा उभारण्याचा निर्णय आज बैठकीत घेण्यात आला आहे. यासाठी सध्या गुजरातमध्ये उपयोगात आलेल्या यंत्रणेचा अभ्यास करण्यात येणार आहे. राज्यातील शिधावाटप यंत्रणेसंदर्भातील प्रलंबित प्रकरणांवर तातडीनं सुनावणी होऊन ती निकाली काढण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी बैठकीत दिली आहे. गावखेड्यातल्या प्रत्येक शिधापत्रिका कार्डधारकाला नियोजनानुसार अन्नधान्य वाटप झालं पाहिजे आणि या कार्यवाहीत हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी, असे निर्देश त्यांनी बैठकीत दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.